नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे मी उदय करतो आजच्या व्हिडिओत खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे प्रचंड घटणार सोयाबीनची विक्री. सध्याची ही लाख मोलाची अपडेट व लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे प्रचंड घटणार सोयाबीनची विक्री. पण देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे सोयाबीनची विक्री प्रचंड घटण्यामागची कारणे कोणती आणि याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी वेळ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपण आवडला तर नक्की व्हिडिओला एकदा लाईक करा व जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. सर्व शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे प्रचंड घटणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री. पण देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे सोयाबीनची विक्री प्रचंड घटण्यामागची कारणे कोणती, याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे मग इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही कुठून कुठपर्यंत पोहोचू शकते, या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे. सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये दिवसाला होणारी सोयाबीनची विक्री ही तीस हजार ते पस्तीस हजार टनांच्या दरम्यान आहे. ऑक्टोबर महिन्याच्या पंधरा तारखेपासून आपलं सीझन हे सुरू झाले आणि तेव्हापासून आतापर्यंत बघितलं तर सहा महिने हे उलटून गेले. तर सरकारकडे असणारा सोयाबीनचा शिल्लक साठा जरी एकोणीस लाख टन असला तरी सामान्य शेतकरी मित्रांकडे आता सोयाबीनचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे आणि याच्यामुळे इथून पुढे आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही दिवसेंदिवस घटताना दिसेल आणि सोयाबीनची विक्री ही किंबहुना मे महिन्याच्या सुरुवातीलाच आपल्याला वीस हजार टनांच्या खाली येताना दिसू शकते. अशा परिस्थितीमध्ये भविष्यात सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होताना दिसू शकते आणि ही तफावत सोयाबीनच्या बाजाराला शंभर टक्के आधार दिल्याशिवाय राहणार नाही, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत.
सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार हजार एकशे ते चार हजार चारशेच्या दरम्यान आहे. भविष्याचा विचार केला तर सोयाबीनच्या दरात सुधारणा होणार, कारण एकीकडे विक्री घटणार तर दुसरीकडे मागणी वाढणार. या घडामोडीमुळे आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव भविष्यात नक्की साडेचार हजार पार जाताना दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण सोयाबीनची विक्री त्या दरावरती करावी व ओरिजिनल पावती घेऊन ठेवावी, ज्यामुळे आपल्याला भविष्यात भावांतर योजनेचा शंभर टक्के फायदा मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी आता कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपल्याला आवडणार, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो सतत. तर शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.